चला, दुकानात आलेलं आहे तुम्ही?
Yes.
हां, कोण आलं दुकानात पहिले?
मी
तू आला. हां, काय घ्यायचं तुला दुकानातून?
बघा, चॉकचा डब्बा, बॉटल आणि कंगवा.
हां हां, दोनच वस्तू घे ना, इतके नको घेऊ ना. चॉकचा डबा घ्यायचा?
चॉकचा डब्बा आणि बॉटल.
हां, सांग चॉकच्या डब्याची किंमत किती आहे सांग पहिले तू मला.
40.
त्याच्यावर पाहून सांग पहिले. हात पैसे नको घेऊ हातात आधीच.
40.
किती आहे?
40.
40. आणि बॉटल कितीची आहे बघ?
बॉटल 20.
बॉटलची किंमत काय?
20.
काय बॉटलची किंमत?
20.
हां, बघा यांनी काय घेतलं, चॉकचा डबा घेतला 40चा आणि बॉटल कितीची आहे? 20, 20 रुपयाची, 40 रुपयाचं हे. चल मला तू किती रुपये देशील आता मग सांग बरं.
चॉकच्या डब्याचे
चॉकच्या डब्याचे. हां, गुड.
आणि बॉटल.
बॉटल बरोबर दिले का यांनी रे? बघा, हे यांनी चॉकच्या डब्याचे दिले 40 रुपीज आहेत का हे? कितीच्या नोटा आहेत या?
20.
20 20 है ना, दोन नोटा आहे ना. 40 झाले, 40 रुपये झाले. आणि चॉकच्या डब्याचे त्यांनी दिले मला इतके, बरोबर आहे. मग आता हे तिन्ही मिळून किती रुपीज झाले कोण सांगू शकेल मला सांग?
60.
किती झाले?
60.
60. Very good. आता मला याला काही परत द्यायचं काम आहे का?
नो.
नाही ना?
पैसे.
ओके, ठीक आहे, बरोबर. टाळ्या वाजवा देवांसाठी, देवाने बरोबर सांगितलं. कोणाला दुकानामध्ये आता? सोहम. सोहम, तुला काय घ्यायचं दुकानातून?
पेन.
पेन घ्यायचं. किती रुपयाचं आहे पेन मला सांग पहिले.
10.
कितीचं आहे?
10.
मोठ्याने सांगायचं.
10 रुपये.
10 रुपयाचं आहे, बरोबर. ठीक आहे. आणखीन काय घ्यायचं आहे तुला? पर्स घ्यायची. पर्स कितीची आहे?
50.
कितीची आहे?
50.
दे बरं मग मला पैसे पहिले, मला पहिले पेनचे पैसे दे तू. पेन 10 रुपीजचा आहे, 10 रुपयाचा आहे पेन. पहिले पेनाचेच पैसे दे, 10 रुपये. बरोबर आहेत का रे? बरोबर दिले यांनी?
यस.
बरोबर दिले 10. आता मला पर्सचे पैसे दे. हां, 40. अजून 10 रुपये लागतील ना? 10.
अरे दहा नोट, छोटी नोट.
हां, आता झाले 50. 50 झाले ना बरोबर. आता जर का मला यांनी समजा हे नसते दिले आणि यांनी मला हे रुपये, इतके रुपये दिले असते, दे बरं एकदा मला. आता यांनी मला किती रुपये दिले आहे?
60.
60. कशाचे दिले मला हे 60 यांनी? पर्सचे. मग मी काय करणार आहे आता?
मग त्या तुम्ही 10 रुपये बाकीचे पैसे वापस देणार आहे.
काय करणार? हां, किती पैसे वापस देणार मग मी त्याला?
10.
किती देणार?
10.
10. हां, दे तू 60 रुपीज मला आता. हे पा, आता मग मी काय करणार? 10 रुपये त्याला वापस दे. बरोबर कळलं? हां हां. कोण आलं दुकानामध्ये?
सूर्य.
कोण आलं?
सूर्य.
शौर्य. शौर्य, तुला काय घ्यायचं आहे? काय घ्यायचं? पॅड कितीचा आहे?
200.
200चा आहे पॅड. ओके, हां, दे बरं मग मला 200 रुपये.
अरे सोपं आहे तुला तर. 200ची नोट, 200ची नोट आहे का ही? बरोबर.
यस.
ओके, घ्या मग पॅड तुमचा. आणखीन काही घ्यायचं का तुम्हाला? काय घ्यायचं आणखीन? कंपॉस. हे पाऊच घ्यायचं. पाऊच कितीचं आहे सांगा पटकन. पाऊचची किंमत किती? किती आहे पाऊचची किंमत? 30 रुपीज. किती देशील मग मला? दे 30 रुपीज. ओके, बरोबर दिले यांनी? बरोबर दिले? ओके. देवांश, तुझ्याकडे चिल्लर आहे का?
कितीची?
200ची.
यस.
200ची चिल्लर देतो मला? दे बरं मग 200ची चिल्लर. मोजून दे बरोबर, मोठ्याने मोज.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90,
हां. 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 तू त्या 10ची नोट घेतली ना?
100,
हां हां, हे झाले 100, बरोबर. आता हे 100 बाजूला ठेवून दे. आता अजून किती लागतात मला? अजून 100 लागतात ना? हां.
100,
हां.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100.
हां. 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 100. आता हे 100 आणि हे 100 किती झाले?
200.
किती झाले?
200.
हां, हे घ्या 200, द्या आम्हाला चिल्लर. बरोबर दिली का रे यांनी चिल्लर? Good, very good. टाळ्या वाजवा देवांसाठी. चला शिवराज, मी तुला आता गणित विचारते. हा पेन कितीचा आहे रे?
10.
कितीचा आहे?
10.
10 रुपयाचा आहे ना? 10 रुपयाचा पेन आहे, 10चा पेन आहे. एक पेन जर तुला घ्यायचं, तू किती रुपये देशील मला एका पेनचे सांग बरं.
10 रुपये.
दाखव, हातात नोट घेऊन दाखव. बरोबर. जर तुला 3 पेन घ्यायचे, 3, तर किती रुपये देशील तुम्हाला? 3 पेन. हां, 30. काढ 30 रुपये. बरोबर बरोबर काढले का रे याने 30 रुपये? बरोबर. आता जर तुला 5 पेनं घ्यायचे आहेत, 5 पेनं घ्यायचे आहेत, मग तू किती रुपये देशील मला?
5 रुपये.
5 पेनाचे किती रुपये देशील तुम्हाला सांग पटकन. दे कार्डवर 5 पेनाचे पैसे. बरोबर, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे शिवराजसाठी.
मला आवड द्या.
अवघड? याच्यातलं अवघड द्यायचं का? खूप अवघड देऊ का?
यस.
ओके, चल काढ यातले 50,000 रुपये. पाहिजे तुला दुकानातलं चॉकचा डबा पाहिजे का? कितीचा आहे चॉकचा डब्बा? त्याच्यावर पहा ना किती किती लिहिलं आहे. 40. चल दे मला 40 रुपीज. सगळ्यांना चॉकचा डबाच आवडून राहिला आहे. दे मला 40 रुपीज दे. काढ नोटा काढ.
तुम्ही बिस्किटाचे पुडे आणता ना रोज, तुम्हाला यायला पाहिजे ना हे, तुम्ही दुकानात जाता ना मग. हां, चल दे रे पटकन, पटकन 40 रुपये दे, 40 रुपीज दे पटकन. व्हेरी गुड, बरोबर दिले का रे याने? ओके. जर मला आता हे जर 40 रुपये जर मला 10 10चे घ्यायचे असेल तर 10 10चे 40 रुपये दे बरं मला. 10 10च्या नोटा दे मला 40. मला 20चे नोट नाही पाहिजे, मला 10ची नोट पाहिजे. 40 रुपये दे, 40 रुपये.
आणखीन 10, 20 झाले, 10, 20,
30.
40.
बरोबर आहे का? बरोबर दिले बघा, 4 नोटा दिल्या 10च्या, आहे ना? की काय घ्यायचं तुला?
मला पेन.
पेन घ्यायचा? घे पेन. कितीचा आहे पेन पहा.
10 रुपयाचा.
चल दे मग 10 रुपये. ओके, घे ना पेन, उचल ना. हां, अजून काय घ्यायचं आहे का?
नो.
नाही, बस 10 रुपयाचं पेनच.
No teacher, bottle.
Bottle घ्यायची. बॉटलची किंमत किती आहे पहा, त्याच्यावर किती किंमत लिहिली?
20 रुपये.
हां, 20 रुपये लिहिलेली आहे.
20 रुपये.
चल दे मग 20 रुपये मला. बरोबर दिली का रे हिने?
Yes.
बघा, हिने एक पेन घेतला 10 रुपयाचा आणि एक बॉटल घेतली. हिने मला 30 रुपीज, 30 रुपये दिले. बरोबर आहे का हे मग? सांग रे देवांश, पॅडची किंमत किती आहे?
3 20.
किती आहे पॅडची किंमत?
20.
200 आहे.
200.
200 रुपयाचा आहे तो, 200 रुपयाचा. मग तुला एक पॅड घ्यायचा तर तू किती रुपये देशील मला? 2 आहे ना? एक पॅड घ्यायचं तर 200. आणि तुला 3 पॅड घ्यायचे आता, 3 पॅड किती रुपये देशील मला सांग?
300.
300. बरोबर आहे. किती झाले ते? किती झाले?
200.
किती झाले?
300.
नाही,
400. 200.
600.
600.
जा. हां, आपल्याला 50
300 होतच नाही.
600 होतात ना. चल तुला देवांश का, तुला हा पॅड कितीचा आहे सांग मला पहिले. काय आहे पॅडची किंमत?
200.
हां, 200 म्हणजे 200 हो ना?
200.
मग तुला एक पॅड घ्यायचा, तू किती रुपये देशील मला?
एक नोट 200ची.
एक नोट देशील ना? हां. तुला 3 पॅड घ्यायचे आता, मग किती देशील मला?
एकच पॅड.
3 पॅड घ्यायचे तुला आता, तर किती किती नोटा देशील तू 200च्या?
600.
काढ ना मग. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा याच्यासाठी. बघा बरोबर सांग.